श्री_गजानन_महाराज गुरुवार निमित्त अध्याय_तिसरा. श्री एकदंताय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. जय देवा जय देव सच्चिदानंद श्रीहरी देवाधिदेवा, तुझ साऱ्या विश्वाचा आधार. भक्त मनेची तूच करीतो साकार, तूच आशीर्वाद हा भक्त जीवनाचा आधार. भक्त मनेची तुझ करतो साकार, तुझा आशीर्वाद हा भक्त जीवनाचा आधार. स्वामी गजानन ग्रंथाचा तृतीय अध्यायाचे करीतो सार, तूच द्यावा हा गती लेकराला आधार. स्वामी गजाननामुळे बंकटलालाच्या घरी झाले मंदिर. स्वामी दर्शनासाठी येऊ लागले भक्तगण. काशीगावचा गोसावी आला स्वामीसाठी आवडती भांग घेऊन, पण स्वामीचे दर्शनाने तो गेला मनी खचून. बंकटलाला द्वारी आलाय एक गोसावी काशीवरून, त्याला फोडण्याचे आहे एक ऋण. केलाय नवस त्यानं मला करेल भांग अर्पण. काशीचा गोसावी गेला आश्चर्य करून, स्वामी कसे आहे जाणून आलोय मी त्यांना करण्या भांग अर्पण. स्वामी मी करतो भांग अर्पण, पण मला द्यावे एक वचन. स्वामी माझी भांग मनी सदा ठेवा जपून. गोसावी भक्तांना माझा आशीर्वाद, नाही सोडणार मी भांग मनापासून. जेव्हा शेगावी गेलो भांग प्रथा चालून, स्वामी भक्त जानकीरामाच्या कंठाशी आले प्राण. डॉक्टर वंदले आता देवघर सारभार, औषधे नाही देणार आता जीवनाचा आधार. भवानी राम एक गोष्ट जाणून, स्वामी गजानन देखिला जानरावाला नवजीवन. भवानी रामाने जानरावाचे स्वामींना सांगितले संघर्ष जीवन. भवानी रामाला दिले उदक मंत्रुण, ज्या पाज जानरावाला हे तीर्थ त्यांना मिळेल नवजीवन. जानरावाने भक्तभावाने तीर्थ केले प्राशन. जानरावाची प्रकृती आला फरक दिसून. जानराव बसला एकदम उठून, सर्वांना आले स्वामीचे समर्थकडून. स्वामींनी केले मृत्यूबद्दलचे विस्तरण. मृत्यू येतो प्रकारचे तीन, कधी आध्यात्मिक आधिभौतिक आधिदैविक. जानरावाने बरे झाल्यावर केले स्वामीचे गजानन पूजन. स्वामींची कीर्ती पसरून दूरवर, भक्तगण येऊन लागले घेऊन स्वामी दर्शन. स्वामींचा एक शिष्य नाव त्याचे विठोबा घोटाळे, लोकांना सांगे ती स्वामी आहे श्रीशंकर, त्यांचा नंदी वाहन. मी मूषक आहे स्वामी गजाननाचे वाहन. एक दिनी स्वामी घेत होते विश्रांती, काही भक्त आले दर्शनाप्रती. वंदले घोटाळले शंकराच्या नंदीचा मान. प्रणाम तुझा चरणाला द्यावी स्वामी दर्शन. भक्ताचे विचारले घोटाळले गेले फुगून. स्वामींनी उठविले निद्रेतून, स्वामी दिले भक्तांना दर्शन. वंदले घोटाळे आता जावे तू निघून येथून. स्वामी अवतार पाहून घोटाळले गेले घाबरून. घोटाळेला कायमचे दुरावले श्री गजानन स्वामीचे चरण. तृतीय अध्याय श्री स्वामीचे चरण अर्पण. अध्याय_तिसरा समाप्त.